चोवीस मार्चच्या परिपत्रकाप्रमाणे मानधनात दिलेली वाढ मिळण्यासह विविध मागण्यांसाठी राज्य आशा व गटप्रवर्तक संघटना आयटक संलग्न आणि जिल्हा आशा कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर आक्रोश आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यांसाठी आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी जोरदार निदर्शने केली आहे. प्रत्येक शासकीय योजनांचा भार आशा सेविकांवर लादला जात आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दरमहा पैसे देण्याचं गाजर दाखविलं असून मात्र ज्या बहिणींनी शासनाचे काम केले त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे दिले जात नसल्याचा सूर आंदोलक महिलांमधून उमटला. या आंदोलनात general secretary comrade advocate Sudhir Tokekar, कार्याध्यक्ष कॉम्रेड सुरेश पानसरे, उषा अडांगळे, वर्षा चव्हाण, आशा देशमुख, वैजयंती गायकवाड, मनीषा डंभे, मुक्ता तांबे, जयश्री गुरव, अश्विनी गोसावी, सोनाली शेजूळ, निर्मला खोडदे, शीतल जाधव, स्मिता ठोंबरे आदींसह जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आरोग्य सेविकेचा कणा आहे आणि दुसऱ्या बाजूला सांगते की आशा काहीच काम करत नाही. आणि हे मुद्दे बोलले पाहिजे, कारण आहे ना असं आपल्यामध्ये सुद्धा गैरसमज करून घेतात. आणि शासन सांगते, आपल्या गटप्रवर्तक सांगताय, आम्हाला सांगितलंय का वरच्यांनी सांगितलंय का तुम्ही काम करत नाही, रितसर राजीनामे द्या. आणि वरच्या अधिकारी सुद्धा म्हणताय का आम्ही तुमच्याकडे नोकऱ्या घेऊन नव्हतो आलो, तुम्ही आमच्याकडे नोकऱ्या घेऊन आले, जे स्वीकारलंय ते करावं लागेल. ही गोष्ट खरी आणि सत्य आहे. आता सुद्धा ज्या गटप्रवर्तक इथं आलेले त्यांचं अभिनंदन, पण काही गटप्रवर्तकांनी अक्षरशः फोन करून सांगितलंय की तुम्ही जिल्हा झेडपीच्या समोर दिसता कामा नये, आमची बदनामी होती. अरे आम्ही तुमच्या नाही का?
आशा वर्कर यांचे स्थानिक व राज्यस्तरीय प्रश्न असून ते सोडविणे आवश्यक आहे. महिनाभर काम करून देखील तीन ते चार महिने मानधनासाठी वाट पाहावी लागते, ही अत्यंत खेदाची बाब आहे. मागील नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झालेले वाढीव मानधन हे अद्यापही आशा वर्कर यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. ते ताबडतोब जमा व्हावे. संघटनेला आलेलं मानधन व परिपत्रकाची माहिती ईमेल अथवा व्हॉट्सअपद्वारे मिळण्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले. माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांनी आंदोलनास पाठिंबा देऊन आशा व गटप्रवर्तकांच्या प्रश्नावर त्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सांगितलंय.
पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो, तुमची एकजूट झालेली आहे. तुम्ही लक्षात ठेवा, याही पूर्वी सरकार अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत असंच वागत होती, त्यांनी लढा दिला. आज अंगणवाडी सेविकांना परमनंट स्वरूपामध्ये या ठिकाणी आता मानधन चालू झालंय. आज मी पाहिलं, बऱ्याच वेळा मी बघतो, आता मी जवळजवळ पंधरा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे, आशा स्वयंसेविका इतकी वाईट अवस्था कोणाचीच नाही.
म्हणजे तुम्हाला कोणतं काम सांगितलं जातं, वरतून योजना आली रे आली की पूर्वी कसं होतं की अंगणवाडी सेविका होती, पण आता वरतून काही पत्र आलं रे आलं की पहिली आशा, आणि आशाची निराशा करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आता मला साहेबांनी सांगितलं की तुम्हाला कोणीतरी दम देत होतं, इकडे जाऊ नका, अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला नंबर देतो, जर तुमच्यावरती कोणत्या अधिकाऱ्यांनी किंवा कोणी जर कारवाई जर केली किंवा तुम्हाला नोटीस पाठवली किंवा तुम्हाला काहीतरी बोलले तर तुम्ही फक्त संपर्क करा आणि आम्हाला सांगा, यांचा समाचार आपण करू.
बी एफ ब्लॉक फॅसिलिटर यांना चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निघालेल्या परिपत्रकाप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून एक हजार रुपये वाढ दिलेली आहे. सदरचा जी आर नुकताच जून महिन्यात नव्यानं काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये संघटनेने गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये वाढ देण्याची सातत्यानं मागणी केली आहे. याबाबत गेल्या सहा महिन्यांपासून maharashtra शासनाला व त्यांच्या सर्व मंत्र्यांना निवेदन देऊन मागणी केलेली असताना दहा हजार रुपये दिलेले नाही. दिलेले एक हजार रुपये नाकारून जोपर्यंत दहा हजार रुपये मानधन देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय गायकवाड यांनी राज्य पातळीवर मागण्यांवर वरिष्ठ स्तरापर्यंत पाठपुरावा करण्याचे व स्थानिक पातळीवर प्रश्न सोडविण्याचे आश्वासन दिले. या मागणीचे निवेदन जिल्हा समन्वयक संज्योत उपाध्याय यांना देण्यात आले. प्रतिनिधी दीपक कासवा, ahmednagar.